एका शेतकऱ्याने जंगलामध्ये लाकडं तोडली आणि ती लाकडं आपल्या बैलगाडीमध्ये ठेवून तो आपल्या घरी जात होता. तेवढ्यात एका सावकाराने पाहिले आणि शेतकऱ्याला विचारले की सर्व लाकडं कितीची आहेत. त्यानंतर शेतकरी बोलला की फक्त 500 रुपये. त्यानंतर तो सावकार बोलला की सर्व लाकडं माझ्या घराकडे घेऊन ये, मी तुला 500 रुपये देईन. शेतकऱ्याने सर्व लाकडं सावकाराच्या घरी उतरली आणि बैलगाडी घेऊन परत येत होता. त्यानंतर सावकार बोलला, मी तुला 500 रुपये तुझ्या बैलगाडी आणि लाकडासह बोललो होतो. सावकाराने चालाकी केली आणि शेतकऱ्याची बैलगाडी काढून घेतली. आता शेतकरी रडत आपल्या घराकडे आला आणि सर्व हकीकत आपल्या मुलाला सांगितली. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याच्या मुलाने भरपूर लाकडं बैलगाडीमध्ये भरली आणि बैलगाडी आपल्या घराकडे घेऊन येत होता. तेवढ्यात त्या चालाक सावकाराने पाहिले आणि मुलाला विचारले, ही सर्व लाकडं कितीची आहेत? त्यानंतर मुलगा म्हणाला, फक्त 2 मुठ्ठी. सावकार बोलला, सर्व लाकडं माझ्या घरी पोहोचव, मी तुला पैसे देईन. सावकाराने परत चालाकी केली, आपल्या हाताच्या एक एक मुठीमध्ये एक एक रुपये पकडला आणि त्या मुलाला देण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्याचा मुलगा म्हणाला, मी एक एक मुठी म्हणजे तुमच्या मुठी सकट पैसे बोललो होतो, आता मला तुमचे दोन्ही हात कापावे लागतील आणि पैसे घेऊन घरी जावं लागेल.
सावकाराला.
त्याची चूक कळली आणि त्याने त्याच्या वडिलांची बैलगाडी त्याला देऊन टाकली. अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी खाली लिंकवरती क्लिक.